तर ही वेळ आहे पहाटेची साडेपाच वाजताची आणि मुलांनी ज्योत आणलेली होती मोहटा देवीवरून. तर मग तो व्हिडिओ घेण्यासाठी मी बाहेर आले. तर चला आपण पाहूया, एवढ्या पावसा पाण्याचं मुलं ज्योत घेऊन आले.
नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांना. तर मैत्रिणींनो, आज आहे शारदीय नवरात्र उत्सवाची पहिली माळ किंवा सुरुवात. तर आजचा रंग आहे पांढरा. तर आता भरपूर असं म्हणजे यूट्यूबला येत आहे की पांढरा प्रत्येक दिवसाचा रंग घालू नका, त्याचं काही महत्त्व नाही, काही नाही. हे सगळं आहे, महत्त्व काही नाही त्याचं. पण आपल्या ज्या साड्या आहेत ना वर्षानुवर्ष ठेवलेल्या कपाटामध्ये, तर त्या कधी घालायच्या, तर हा एक प्रश्न असतो स्त्रियांसमोर. तर त्यामुळे आहे ना आपल्याला नऊ दिवस नऊ रंगाच्या साड्या वापरायला मिळतात, तर त्यामुळे जरूर घाला. आपल्याकडे जर साड्या असतील तर, नसतील तर नवऱ्याच्या मागं लागू नका लाटणं घेऊन <laughs> नसतील तर राहू द्या, पण जर असतील तर नक्की घाला. कारण देवाला पण आपण आता आज महादेवाचा रंग आहे, आज आहे सोमवार आणि पहिलीच आपली घटमाळ आहे, तर आजचा रंग आहे पांढरा. तर महादेवाला पण आपण पांढरी साडी घालत असतो किंवा निळी साडी घालत असतो आणि देवीला हिरवी किंवा लाल साडी घालत असतो. तर तशाच पद्धतीने देवांनाही आवडत असतं. आणि आपण खंडोबाला जेव्हा जातो ना त्यावेळेस पिवळ्या रंगाचे कपडे घालत असतो, परिधान करत असतो. तर हा एक हेतू त्यामध्ये आहे, बाकीचं काही नाही. तर तुमच्याकडे असतील तर नऊ नऊ दिवस तुम्ही नक्की घाला. तर आज शारदीय नवरात्र उत्सवाला झालेली आहे सुरुवात आणि पहाटच आज आहे ना देवीची ज्योत गेलेली आहे. तर एवढी पूर परिस्थिती आहे मोहटा देवीला, मढीला, तिकडं सगळीकडं पूर परिस्थिती आहे. तर या परिस्थितीत सुद्धा मुलांनी ना रात्रभर पावसात धावत पळत आहे ना देवीची ज्योत आणलेली आहे. तर थोडंसं दाखवते तुम्हाला. तर मी आज पहाटच थोडासा व्हिडिओ घेतलेला होता आणि सकाळी पण मग नंतर ज्योतीने त्यामध्ये तेल घातलं, तर तो पण व्हिडिओ तुम्हाला दाखवते. तर चला तर मैत्रिणींनो, सर्वांना शारदीय नवरात्री उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आई अंबाबाई आपल्यांना सर्वांना सुखी ठेवो. तर चला आता शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात झालेली आहे आणि आज आता आपल्याला घट बसवायचा आहे देवीचा. तर आपण आता थोड्या वेळाने घट बसवणार आहोत. तर चला आता त्यासाठी आप मला पण करायची आहे तयारी.
तर मोहटा देवीची ज्योत आणण्यासाठी हे मुलं गाडीने जात असतात. तर संध्याकाळी सात वाजता हे मुलं घरून निघत असतात आणि गेल्यानंतर ज्योत घेऊन पुन्हा पायी पायी हे ज्योत घेऊन येत असतात. तर अशा पद्धतीने हे रात्रभर चालून ही ज्योत इथपर्यंत आणलेली आहे. तर ज्योतीने त्यामध्ये तेल घातलंय आता. तर पहिल्या दिवशीच केलेलं आहे आम्ही रताळे, रताळं आणि शेंगदाण्याचं पिठलं हे फराळासाठी. तर चला आता करूया घट घटस्थापनेची तयारी. तर त्यासाठी आता इथं आपल्या परसबागेमध्ये आहेत नागिनीचे पानं, नागिनीचे वेल. तर इथं घेतलेले आहे मी नागिनीचे पानं.
एवढे पानं निघालेत आपली नागिनीचे.
तर रात्रंदिवस खूप असा पाऊस असल्यामुळे कुठेही बाहेर जाता येत नाही आणि वावरीही आपल्याला शेतातून आणता येईना, कारण सर्व चिखल पाणी झालेलं आहे, सर्व शेतामध्ये पाणी साचलेलं आहे. पण मंगलने दोन तीन दिवसापूर्वीच माती वाळवून ठेवलेली होती उन्हामध्ये, तर ती आम्हाला दिलेली आहे पाठवून. तर त्यातच आपण बसवणार आहोत घट. तर आता मी करत आहे इथं मोठीशी वात आणि ज्योतीने अष्टदल कमल काढून घेतलंय, तर त्यावर आपल्याला बसवायचं दिवा ठेवायचा आहे.
सगळ्यांचे लाडू करायचे मस्त, सगळ्यांना खायला. आपल्याला लाडू करून देऊ परत ते तुला लागते ना खायला. बरोबर.
आणि असं अशा पद्धतीने ही मातीचं भांडं आहे.
चक्रा मारायला लागलं रे वावरी वावरी सोबत डोक्यात ठेवायच्या डबा खाली स्कूटीवर आवडत त्याला पण चक्रा मारायला.
तर मातीच्या भांड्यामध्ये आपण दरवर्षी घट बसवत असतो आणि मोठा असा दिवा आपल्याला घटासाठी लागत असतो. तर अशा पद्धतीने हा, हा दिवा मोठी वात करून आपण भरपूर असं तेल यामध्ये घालायचं आहे आणि हा दिवा लावायचा आहे. तर मंगलनी ही माती आपल्याला पाठवून दिली होती. तर ही वाळलेली माती आपण आता टाकणार आहोत घटाच्या भांड्यात आणि असं बी पेरून घ्यायचं आहे आपल्याला सर्व. तर आता पंच पंचधान्य आपण यामध्ये पेरत असतो घटामध्ये. तर अशा पद्धतीने हे सर्व पंचधान्य पे पेरून घेतलेलं आहे आणि मग त्यामध्ये आपल्याला ठेवायचा आहे घट. तर वेगवेगळ्या भागानुसार पद्धतीही घट बसण्याच्या बदलत असतात. तर काही ठिकाणी घटामध्ये कलश मांडला जातो किंवा नारळ मांडलं जातं. तर आम्ही अशा पद्धतीने हा घट बसवत असतो. तर लाल दोरा आपण बांधून घेतो. यामध्ये फक्त आपल्याला नागिनीचे पानं ठेवायचे आहेत आणि पाणी टाकायचं आहे, सुपारी एक रुपया टाकायचा आहे आणि अशा पद्धतीने पूजा करून आपल्याला हा घट नऊ दिवस देवीचा मांडायचा आहे. तर आपल्याला या घटाजवळ मा मांडायचे आहेत देवाचे टाक. तर आपण देवघरामध्ये जे टाक टाकाची पूजा करत असतो ना, ते टाक आपल्याला मांडायचे आहेत. तर आज छान अशी देवपूजा ही करून घेतली आणि अशा पद्धतीने आपल्याला हा घट आता बसवायचा आहे. तर घट बसवल्यानंतर आपल्याला अखंड असा दिवा लावायचा आहे. तर ऊद जाळायचा आहे. ऊद जाळणं हे खूप महत्त्वाचं असतं आणि नैवेद्य आहे आज तुपाचा. तर आज पहिला दिवस असल्यामुळं आपण केलेली आहे देवी शैलपुत्रीची पूजा. तर नऊ दिवस आपण नऊ देवींच्या रूपाची पूजा करत असतो. नऊ प्रकारचे आपण माळा घालत असतो आणि नऊ प्रकारचे नैवेद्य देवीला ठेवत असतो. तर अशा पद्धतीने ही पूजा करून आपण अशा पद्धतीने हा घट आता मांडलेला आहे. तर इथं मी देवाचे टाक पण मांडून घेतले. तर हे टाक आपल्याला नऊ दिवस त्यांना आंघोळ घालायची नाही, फक्त त्यावरचे आदल्या दिवशीचे फुलं काढून आणि नवीन फुलं त्यावर वाहायचे आहेत आणि रोज पूजा करायची आहे. तर अशा पद्धतीने ही घटाची पूजा आपल्याला करायची आहे.
तर आता आपल्या इथं घट बसायचं झालंय. तर आज पहिल्या दिवशीचा नैवेद्य आहे साजूक तूप, है ना. तर साजूक तुपाचा नैवेद्य आपल्याला ठेवायचा आहे.
आरती केल्यावर दाखवलं.
तर आता आपण करून घेऊया आरती.
करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुर्वी पूर्वी प्रेम कृपा देवाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती.
सगळ्यात सुरुवातीची आरती आपल्याला करायची आहे गणपती बाप्पांची आणि त्यानंतर आपल्याला देवीची आरती करायची आहे.
दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर रत्नखचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केश्वरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋणझुणती नुपुरे चरणी घागरिया.
तर आपण दुर्गे दुर्घट भारी ही आरती देवीची करत असतो. तर ही आरती म्हण म्हणायला पण सोपी आहे आणि पटकन अशी होते पण.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती.
तर नवरात्रीचा उपवास असल्यामुळं आपण आध्यात्मिक अशा बाबींकडे थोडंसं वळू.
जय देव जय. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तोंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाही सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना.
तर या दिवसामध्ये आपण देवी दुर्गा सप्तशतीचा पाठ केला पाहिजे. तर घरामध्ये एकदम सुख शांती आणि दारिद्र्यता नष्ट होते हा पाठ केल्यानंतर.
जय देव जय. दुर्गे दुर्गत भारी तुझ संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्मा मरणा ते वारी, भारी पडलो आता संकट निवारी.
तर आम्ही ही हा पाठ करणार आहोत, तर तुम्हाला आम्ही नक्की दाखवू.
जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय. त्रिभुवन बोणी पाहता तुझैसे नाही, चारी श्रमले परंतु ना बोलवे काही, साही विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागी ते तू दासा लागी पावसिलो.
क्लेशापासून सोडी दुःखापासून सोडी सोडी भवपाशा.
पासून सोडी तोडी भवपाशा, अंबे तुझ वाचून कोण पुरविला आशा, नरहर तल्लीन झाला पद पंकजलेश.
अंबे तुझ वाचून कोण पुरविला आशा, नरहर तल्लीन झाला पदपंकजलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे.
जय देवी जय देवी महिष दैत्यासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे.
तर चला तर मैत्रिणींनो, आम्ही अशा पद्धतीने केलेली आहे आपल्या घरामध्ये घटस्थापना आणि नऊ दिवस आपल्याला करायची आहे देवीची उपासना. तर चला भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओ.